नमस्कार, मी जितेंद्र जामकर. अ, ताई, आपलं कलागुरूमध्ये आपलं स्वागत आहे.
हम्म.
आप तुमचं नाव काय?
मी प्रियंका माळकर.
आपण राहायला कुठं आहात, कुठून आलात?
धाराशिव.
पुण्यामध्ये पहिल्यांदा आलात का?
नाही, आले या.
अ, तुम्हाला रांगोळीविषयी आवड क- कशी निर्माण झाली किंवा
आवड म्हणजे मला लहानपणापासूनच आवड आहे. मी क्लास वगैरे काही नाही झालेला माझा, पण आवड आहे मला.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
मी, मम्मी, पप्पा आणि भैया.
अ, तुमच्या घरांच्या घरांमध्ये घरामध्ये अ, रांगोळीविषयी आवड कोणाकोणाला आहे किंवा तुम्हाला रांगोळीबद्दल कोणी काय के विचारलं का वगैरे असं?
म्हणजे घरामध्ये कोणाला नाही आवड, पण माझी मावशी आहे, ती पोर्ट्रेट वगैरे काढत होती पहिले, आता नाही काढत. तिच्याकडूनच मला ती आवड निर्माण झाली.
तुम्हाला सोशल मीडियावरती सगळ्यात जास्त अ, आवडता कलाकार कोण कोणता आहे?
ऑफकोर्स सरच, <laughs> कलागुरू इरा रांगोळ्या.
तुम्ही अ, कलागुरू हे ऑन म्हणजे ऑनलाईन जॉईन केलं की कसं?
ऑनलाईन म्हणजे ते आता होतं ना सरांचं कलागुरू व्हॉट्सअप, तिथूनच.
हां.
त्याआधी सरांचे व्हिडिओ बघत होते, ते बेसिक बेसिक ज्या टिप्स होत्या ना त्या कळल्या त्यांच्याकडून आणि मग तिथूनच चालू झालं.
आणि आज सकाळी आल्यावरती, पुण्यामध्ये आल्यावर नंतर तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
सरांशी म्हणजे सरांशी पहिल्यांदा भेटल्यानंतर जे ऑनलाईन भेट हे करतो ना आम्ही, ते समोरासमोर बघितल्यास थोडंसं हे छान वाटलं म्हणायचं.
आणि पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला येताना काही अ, त्रास वगैरे असं काही झालं का?
अडचण वगैरे काहीच नाही. तुम इथंपर्यंत येऊस तर तुमची तुमच्याशी कॉन्टॅक्ट होता आणि तुम्ही व्यवस्थित हे केलं, त्यामुळं आभार तुमचे सर्वांचे खरं.
आणि प- कलागुरु इरा रांगोळी आर्ट्स तुम्हाला ह्या परिवारामध्ये आल्यानंतर कसं वाटलं आणि काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे मी असं पार्टिसिपेट कधीच केलं नव्हतं किंवा मी कोर्स पण कधीच कुठंच केलेला नाही आहे. आणि हे मी ऑनलाईन बघून धाराशिवरून इथं आले का तर तुमचं सगळ्यांचं म्हणजे हे शिकवणं वगैरे आवडलं आणि मेन म्हणजे सरांचं शिकवणं आवडलं. बेसिक बेसिक टिप्स होत्या त्या कळल्या, त्यामुळेच.
हा खरं तर पहिलाच वेळ आहे सर थोडासा इंटरव्ह्यू घेतात ते, त्याच्यामुळे थोडंसं जरा उन्नीस वीस होण्याची शक्यता आहे आणि आपण प्रयत्न करतो की असंच इंटरव्ह्यू तुम्ही सुद्धा घ्यावेत, तुम्ही जास्तीत जास्त लोकांबरोबर बोला. सर अजून काही प्रश्न असेल तर विचारा ताईंना. झालंय ताई, अजून काही बोलायचं आहे?
हो.
अ, एक तुम्ही सांगितलं ना ते डाऊन टू अर्थ, ते जे बोलला तुम्ही सरां तुमच्या गुरूंकडून ते जे शिकला तेच आज पण आम्ही शिकतो आणि पुढी पुढच्या पिढीला जे आमच्याकडून शिकणार आहेत. मी आता क्लासेस घेते तिथं धाराशिवमध्ये, मेहंदीचं माझं आहे आणि रांगोळीची पण आता चालू केलं मी.
अच्छा.
तर ती एक गोष्ट मी तुमच्याकडून खास तुमच्या सगळ्यांकडून घेते की डाऊन टू अर्थ कसं राहायचं, आपण आपल्या प्रोफेशनसोबत ती गोष्ट कशी जोडायची, हे मी तुमच्याकडून घेते नक्कीच. आणि खूप
येस, धन्यवाद ताई आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अ, असेच सुंदर सुंदर कलाकृती तुम्ही करताल, तुमचेसुद्धा तुम्ही विद्यार्थी घडवताल. धन्यवाद.
ती रांगोळी कलागुरु ही रांगोळीतर्फे तुमचं स्वागत आहे. धन्यवाद ताई.
धन्यवाद.